नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे खास म्हणजेच कोथिंबीर पिकाविषयी थोडक्यात माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कोथिंबीर पिकाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला जर कोथिंबीर पिकामध्ये भन्नाट उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नाहीये की कोथिंबीर लागवडऐवजी आपण पेरणी यंत्राने पेरणी देखील करू शकतो. बरेच शेतकरी कोथिंबीर लागवड करते वेळेस वाफे करून धने फेकून देतात. तर वाफ्यांमध्ये धने फेकल्यानंतर ते उगवलेल्या एकसारख्या प्रकारचं म्हणजेच उगवण होत नाही आणि बऱ्याच म्हणजे आपले नुकसान होते. तर अशा पद्धतीच्या प्लॉटमध्ये आपल्याला खुरपणी देखील व्यवस्थितरित्या करता येत नाही. तर खुरपणी व्यवस्थित करता येत नाही, त्यासाठी बरेच शेतकरी काय करतात, तणनाशकाची फवारणी करतात. तणनाशकाची फवारणी केल्यानंतर ते आपल्या शेतीसाठी खूप हानिकारक असते आणि नुकसानचे देखील असते. यामुळे काय होते, आपण आपल्या जमिनीचा पोत म्हणजेच खराब करून घेतो. त्यासाठी हा एक बेस्ट मार्ग आहे. तर कोथिंबीर ही पेरणी यंत्राने पेरणी करावी. पेरणी यंत्राने पेरल्यानंतर कोथिंबीरीचे कशा पद्धतीने फायदे होतात ते देखील आपण समोर व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, कोथिंबीर पेरताना सर्वात आधी म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कोथिंबीर पेरणी करताना जे छोटे मिनी ट्रॅक्टर असतं त्याला आपण लहान ट्रॅक्टर म्हणतो. तर मित्रांनो, पेरणी करताना शक्यतोवर लहान ट्रॅक्टरनेच पेरणी करावी. मोठ्या ट्रॅक्टरने पेरणी केल्यामुळे त्या ट्रॅक्टरची रुंदी मोठ्या प्रमाणात असते आणि ट्रॅक्टरचे काही चाक असतात ते देखील रुंद स्वरूपाचे असतात, जड देखील असतात. तर त्याच्यामुळे आपले शेत जे आहे ते म्हणजे मशागत केलेले शेत म्हणजे दबले जाऊ शकते. तर त्यामुळे शक्यतो जे आहे म्हणजे मिनी ट्रॅक्टरनेच म्हणजे आपली पेरणी करावी. तर मिनी ट्रॅक्टरवर काय होते माहिती आहे का, आपल्याला पेरणी करताना चांगल्या प्रकारे पेरणीची सेटिंग देखील लावता येते. तर मिनी ट्रॅक्टरवर जे काही 7 फन असतात, तर 2 फनमधील अंतर जे असते ते म्हणजेच 9 इंच असते. तर आपण योग्य पद्धतीने म्हणजेच पेरणी करू शकतो. तर मित्रांनो, पेरणी करत असताना दुसरा विषय म्हणजेच आपण जे अखंड धने आहे ते शक्यतो पेरणी करायचे टाळावे. तर त्याने काय होते, अखंड धने म्हणजेच उगवून व्हायला थोडा उशीर लागतो आणि आपण धन्याला म्हणजेच प्रेस करून घेतलं म्हणजे एका धन्याचे म्हणजे 2 भागमध्ये डिवाइड झालं तर म्हणजेच तिचे 2 स्वरूपात जर झालं तर नक्कीच आपल्याला म्हणजे चांगल्या प्रकारे कोथिंबीरचे उगवण होताना दिसते. तर मित्रांनो, कोथिंबीर पेरणी करते वेळेस आपल्याला खत घ्यायचे आहे. पेरणीसोबत खत कोणतं घ्यायचं बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर आपल्याला कोथिंबीर पेरते वेळेस आपल्याला 10-26-26 एकरी एक बॅग घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला धने पेरते आपल्याला एकरी बियाणं किती घ्यायला पाहिजे, तर आपण पावसाळ्यात जर धने पेरणी करत असणार तर एकरी आपल्याला 20 किलो धने घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, आपण जर विदाऊट म्हणजे दुसऱ्या सीझनमध्ये जर कोथिंबीर पिकाची जर पेरणी करत असणार तर आपल्याला जवळजवळ म्हणजेच 35 ते 40 किलोपर्यंत धने हे घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे धने पेरते वेळेस कितपत त्याचे म्हणजेच खोली असली पाहिजे, म्हणजे किती खोल धन्याचे बियाणं आपल्या मातीमध्ये गेलं पाहिजे. तर साधारण अर्धा ते 1 इंच म्हणजेच बियाणं हे मातीमध्ये गेलं पाहिजे. उघड्यावर पडले तरी चालेल, पण जास्त जर खोल आपण बियाणं पेरलं तर त्याचे मर होण्याची शक्यता असते आणि मित्रांनो, त्याला बुरशी देखील लागण्याची म्हणजे शक्यता असते. तर मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर छोट्या मिनी ट्रॅक्टरने पेरणी यंत्राने जर पेरणी केली तर नक्कीच तुमचा चांगल्या प्रकारे फायदा होईल आणि उत्पादन देखील वाढ होईल आणि खुरपणी करायला तुम्हाला म्हणजे सोपे जाईल. तर तणनाशक करण्याची म्हणजेच फवारणी करण्याची म्हणजेच गरज राहणार नाही. तर मित्रांनो, माहिती आवडल्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. धन्यवाद.